न्यूज आपका स्वागत है चलिए आज की समचार। पातरी के मुख्य समाचार आम्ही समाजापुरी मधून पाथरी तालुका परभणी जिल्हा तर सर आमच्या इथे सततच्या पावसामुळे तर जे आमचं क्षेत्र आहे तर त्यामध्ये जवळपास आमच्या इथं जवळपास ते वीस एकर क्षेत्र जे आहेत तर त्याचं लागू करता आलेली नाही सतत पाऊस लागू राहिल्यामुळे आणि ज्या शेतामध्ये लागवड केलेली आहे त्या त्या क्षेत्रामध्ये अंतर्गत मशागत न करता आल्यामुळे ते क्षेत्र आज पडीत राहिले आमचा खर्च पण झालाय आणि जमीन पण आज पडलेली तर आज आमची तहसीलदार साहेबांना असेल उपजिल्हाधिकारी साहेबांना असेल की बाबा आज तत्काळ तुम्ही आमचे पंचनामे करा आणि आम्हाला आर्थिक आर्थिक मदत पुरवा पंचनामे केल्यानंतर मदत पुरवा आणि जर असं जर आम्हाला जर लवकर लवकर आमची बाब जर दखल घेतली जाणार नाही तर आम्ही आंदोलनाचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे आणि आम्ही लवकर आंदोलनाला सुरुवात करू पण काही ठिकाणी कसं आहे की तुमच्यामध्ये ते नॉर्मल रेन दिसायला ते नाही नॉर्मल नाही सर नाही नॉर्मल नाही आमच्याकडे फोटोज वगैरे हो आहेत तुम्ही ऍक्च्युअल पंचनामे करून नंतर तुम्ही आम्हाला मदत जाहीर करा असं नाही की तुम्ही डायरेक्ट मदत जाहीर आहेत आमच्याकडे आमच्याकडे फोटोज आहेत व्हिडिओ पण आहेत त्याचे आणि जे रिअलिटी आहे आम्ही त्याच बेसिजर बोलतो आम्ही जवळपास दहा क्षेत्र असेल तर पण जेवढं पडी विसार तर तेवढं आम्ही या ठिकाणी सरकार सरांना दिले जे लिस्ट दिले त्यामध्ये जर जास्त असेल तर त्याच्या देता फक्त जेवढं पडक क्षेत्र आहे तेवढंच फक्त आम्ही दिलेले जवळपास आमच्या गावची लोकसंख्या हजार बाराशे पण त्यामध्ये पैकी फक्त आणि जे आज जेवढे अवेलेबल आहेत म्हणजे ज्यांचं परीक्षेत एकशे वीस लोक आहेत त्यांचेच पैकी आज घेऊन या ठिकाणी आलेले आणि खूपच खूप गरीब लोक आहेत काय काय जण जे दत्ता दत्ता असतील मोरे तर त्यांचं म्हणजे स्वतः तो लोकांचे सालन जाणार माणूस आहे घरचं दोनच क्षेत्र ते पण पडित आहे आम्हाला नाही तर त्यांनी दखल घेतली नाही आम्ही आंदोलन आम्हाला सुरुवात करावं लागेल